नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय द्राक्षापासून मिठाई. आता हा आमचा 8 ऑक्टोबरचा प्लॉट आहे, हा आरकेचा प्लॉट आहे. आता हा देण्यासाठी आलेला आहे. तर तो प्लॉट कसा आपण समजायचा खाण्यासाठी तयार आहे ते आपण दाखवूया. प्लॉट खाण्यासाठी म्हणजे प्लॉट तोडण्यासाठी तयार झालेला आहे. हे बघ, इकडं बघा, हे बघ आलेलं आहे द्राक्षाला पाखरांनी, म्हणजे हे द्राक्ष खाण्यासाठी आता तयार झालेले आहे. तर ह्याच्यातून सर्वसाधारण 1 किलो द्राक्ष आपण काढून घेऊ आणि त्याचं मिठाई बनवूया. हे बघ, बागातून 1 किलो <clears throat> द्राक्ष आपण पर्पलची द्राक्ष आणलेली आहे काळी, आणि त्याचा आता त्या द्राक्षाची आपण मिठाई बनवून घेऊया. द्राक्ष आता एक 10 मिनटं स्वच्छ आता हे द्राक्ष आणले आपण, त्याचे मणी खुडून घ्यायचे आणि ते 10 मिनटं पाण्यात, त्याच्यावर जास्त पेस्टिसाईड असतं, त्यांनी स्वच्छ धुवून 10 मिनटं ठेवले का त्याचे सगळे पेस्टिसाईड निघून जातील. आता द्राक्ष आपण पाण्यात, हे बघा, आता आपण जे द्राक्ष आणले होते ते 1 किलो द्राक्षे आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एक 10 मिनटं पाण्यात ठेवायचे द्राक्ष चांगले, त्याला भरपूर पेस्टिसाईड असतं. विविध प्रकारच्या द्राक्षांच्या जाती आता मार्केटमध्ये आलेल्या आहे. पूर्वी थॉम्सन, सोनाका, माणिक चमन ह्याच होत्या. आता RK, SSNL, Sudhakar, परत नवीन H5, विविध खाजगी कंपन्यांनीसुद्धा असे करार करून शेतकऱ्यांकडून द्राक्ष घेतात. आता बुलेट आलेली आहे. तर तुम्हाला कोणते आणि शक्यतो तुमच्या जर ओळखी असेल तर शेतकऱ्यांकडून द्राक्ष घ्या. 10 मिनटं झाले, आता द्राक्षातलं आपण पाणी काढून घेऊया. हे द्राक्ष स्वच्छ धुवून घेतले, आता त्याचा ज्यूस करून घेऊया, रस काढून घेऊया. एका भांड्यात टाकायचं असं, जेवढे लागतील तेवढे त्याच्या हिशोबाने टाकायचं, भांड्यात बसेल तेवढे त्याचा ज्यूस करून घेऊ. आता तर तुम्हाला दाखवतो.
हे बघा, अशा प्रकारे आपण ते 1 किलो काळीचे द्राक्ष घेतले पर्पलचे, त्याचा आता किती ज्यूस तयार झाला, रस किती तयार झाला ते मोजून घेऊन. तुमच्याकडे जर माप असेल तर त्यांनी मोजून घ्या. हे पहा, 1, 2, हे बघा 3 ग्लास असं भरलेले आहे. त्या हिशोबाने आपण बाकीचे पदार्थ घेऊया. असा मध्यम आकारावर ठेवायचं. त्यात आता पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, 2 ग्लास आपण साखर घेतली होती, 3 ग्लास याचा ज्यूस रस होता द्राक्षाचा काळीचा, त्या हिशोबाने 2 ग्लास साखर घेतली होती आणि 1 ग्लास कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं. आता हे बघ, पाणी टाकून घ्यायचं. 2 ग्लास साखरेचा आपण पाक तयार करून घेणार. साखर हलवून घ्यायची व्यवस्थित. हे आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. त्यात आपण 2 चमचे गावठी तूप टाकून घेऊया.
आपण ती मिठाई बनवून घेणार आहे. संपूर्ण डब्याला तूप लावून घ्यायचं, तुपाचा हात लावून घ्यायचा असं व्यवस्थित. शोभिवंत दिसण्यासाठी गरम गरमच टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारचा सगळा पाक, सगळा तो ज्यूस आपण काढून घेतलेला आहे. थंड होऊ द्यायचा आहे तो एक तासासाठी. व्यवस्थित असं वरून प्रेस करून घ्यायचं आहे. काजू बदामचे तुकडे परत टाकून घ्यायचे व्यवस्थित. आपण यात कुठल्या प्रकारचं फूड कलर टाकलेलं नाही, जे द्राक्षाचा ओरिजिनल कलर आहे तसंच राहू दिलेलं आहे. एक तास, अर्धा तास. हे बघा मंडळी, या डब्यात आपण जी मिठाई बनवली ती डब्यातून काढून हे खाली टाकलेली आहे आणि व्यवस्थित हे बघा, मी तुम्हाला कट करून दाखवतो आता कशा प्रकारची मिठाई तयार झालेली. हे बघा, तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारची मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे जरूर एक वेळेस अशी मिठाई तयार करून बघा. हे परत तुम्हाला थोडीशी परत एकदा कापून दाखवतो. हे बघा, हे बघा, अशा प्रकार सजावटीसाठी आपण जे काजू बदामचे तुकडे लावले होते ते मिठाईच्या, ती मिठाई तयार झालेली आहे आता. हे परत मी तुम्हाला अजून एक तुकडा कापून दाखवतो. हे बघा, असं दुसरा बी तुकडा तयार झाले. हे बघा, एकदम स्पंजसारखी तयार झालेली आहे. अशी मिठाई तुम्ही एक वेळेस जरूर तयार करा. आमच्या रेसिपी हे बघा, मी तुम्हाला थोडीशी खाऊन दाखवतो. एकदम भन्नाट अशी मिठाई आपण पर्पलच्या काळे द्राक्षांपासून तयार केली होती. तर आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.